शनिवार दिनांक चौदा सप्टेंबर रोजी दुपारी भरधाव येणाऱ्या डीजेच्या वाहनानं मोटारसायकल स्वारास जोरदार धडक दिल्यानं मोटारसायकल स्वार गाडीच्या मागच्या टायराखाली अक्षरशः चिरडल्यानं रघुनाथ वामन आव्हाड वय साठ वर्ष, राहणार धुळवड, तालुका सिन्नर हे वृद्ध जागीच ठार झाले व त्यांची पत्नी व नातू गंभीर जखमी झाल्याची दुर्दैवी घटना घडली. याबाबत रात्री उशिरा निमगाव येथील डीजे वाहन चालकाविरोधात अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला. शनिवार दिनांक चौदा सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास शहरातील वावीवेस परिसरात पाठीमागून भरधाव वेगात येणाऱ्या निमगाव येथील डीजेच्या वाहनानं पुढे जाणाऱ्या दुचाकीला जोराची धडक दिल्यानं झालेल्या अपघातात दुचाकीस्वार वृद्धाचा जागीच मृत्यू झाला. तर पाठीमागे बसलेली त्यांची पत्नी आणि पाच वर्षाचा नातू गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. रघुनाथ वामन आव्हाड वय साठ वर्ष, राहणार धुळवड, तालुका सिन्नर असं मृत व्यक्तीचं नाव आहे. तर या अपघातात पाठीमागे बसलेली त्यांची पत्नी जनाबाई रघुनाथ आव्हाड वय पंचावन्न वर्ष आणि विराज रमेश आव्हाड वय पाच वर्ष हे दोघेही गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सिन्नरच्या खासगी रुग्णालयात प्राथमिक उपचार केल्यानंतर पुढील उपचारासाठी नाशिक येथे हलवण्यात आलं. धुळवड येथील आव्हाड पती पत्नी आपल्या पाच वर्षाच्या नातवासह दुचाकीनं क्रमांक एम एच पंधरा जी जी तेहतीस पासष्ट ने कुरडगाव तालुका निफाड येथे नातेवाईकांकडे जाण्यासाठी निघाले होते. वावीवेस येथील वळणावर पाठीमागून आलेल्या निमगाव येथील डीजेच्या वाहन क्रमांक एम एच झिरो चार डी एस पंच्याहत्तर त्रेसष्ट ने आव्हाड यांच्या दुचाकीला पाठीमागून धडक दिली. या भीषण अपघातात दुचाकीस्वार रघुनाथ वामन आव्हाड हे डीजे वाहनाच्या चालकाच्या बाजूच्या पाठीमागील चाकाखाली सापडून जागीच गतप्राण झाले. तर आजी आणि नातूच्या डोक्याला आणि पायाला मार लागल्यानं गंभीर जखमी झाले. स्थानिकांनी तात्काळ मदत करत जखमींना उपचारासाठी खासगी दवाखान्यात दाखल केलं. या अपघातासमयी बघ्यांची मोठ्या प्रमाणावर गर्दी झाली होती. त्यामुळे काही काळ या परिसरातील वाहतूक विस्कळीत झाली होती. त्या संदर्भात पोलिसांनी डीजे वाहनाचा चालक निलेश विठ्ठल सानप वय वर्ष पंचवीस, राहणार निमगाव, तालुका सिन्नर यास ताब्यात घेतलं. मात्र हे प्रकरण जागीच मिटावं व कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल न होता परस्पर विषय मिटवण्यासाठी सिन्नरचे असंख्य स्वयंघोषित नेते मंडळी यांनी sinnarpolice ठाण्यात ठाण मांडून बसले होते. मात्र सिन्नर पोलिसांनी घडलेल्या घटनेचा तपास व्हावा यासाठी प्रयत्न केले. घटनेबाबत बराच वेळ तक्रार दाखल न झाल्यानं अखेर रुग्णवाहिका चालक राहुल शिरसाट यांच्या प्राथमिक माहितीवरून सिन्नर पोलिसात रात्री उशिरा अपघाताची नोंद करण्यात आली. अधिक तपास पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार धनाजी जाधव करत आहे. SCNnews साठी vijayshitole.